अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, अकराशे अकरा एक, अकरा दोन, अकरा तीन, अकरा चार, अकरा पाच, अकराशे पाच, अकरा सहा, अकरा सात, अकरा आठ, अकरा नऊ, अकरा दहा, अकरा अकरा, अकरा बारा, अकरा पंधरा, अकरा सोळा, अकरा सतरा, अकरा अठरा, अकरा वीस, अकरा एकवीस, अकरा बावीस, अकरा पंचवीस, अकरा सव्वीस, अकरा तीस, अकरा एकतीस, अकरा पस्तीस, अकरा छत्तीस, अकरा चाळीस, अकरा एकेचाळीस, बारा पंच्याहत्तर, बाराशे पंच्याहत्तर रुपये
पैसे आले म्हणजे हात म्हणला.
रुपया तीन आयला त्याच्याकडे बाराशे दस, चाळीस, साठ, ऐंशी,
बाराशे दस, बारा तीस, बारा पन्नास, बारा एकावन्न, बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बारा नव्वद, तेराशे रुपये, तेरा एक, तेरा एक, तेराशे एक रुपये.
चोपडून गेलं सहाशे रुपये.
तीन अकरा पंधरा, अकरा बावीस, अकरा तीस, अकरा चाळीस, अकरा पंचेचाळीस, अकराशे पंचेचाळीस,
बावीस, सदतीस, पंचेचाळीस,
एकावन्न.
अकरा साठ, अकरा चौसष्ट, अकरा अडुसष्ट, अकरा एकोणसत्तर, सत्तर, अकरा एकाहत्तर, अकरा बहात्तर, अकरा त्र्याहत्तर, अकरा चौऱ्याहत्तर, अकरा पंच्याहत्तर, अकरा शहात्तर, अकरा सत्तर, अकरा अठ्ठ्याहत्तर, अकरा ऐंशी, अकरा एक्क्याऐंशी, अकरा ब्याऐंशी, अकरा त्र्याऐंशी, अकरा चौऱ्याऐंशी, अकरा पंच्याऐंशी, अकरा शहाऐंशी, अकरा सत्त्याऐंशी, अकरा अठ्ठ्याऐंशी, अकरा नव्वद, अकरा एक्क्याण्णव, अकरा ब्याण्णव, अकरा पंच्याण्णव, अकरा शहाण्णव, अकरा सत्त्याण्णव, अकरा अकरा सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, अकराशे आठ, बाराशे, बारा एक, बारा दोन, बारा तीन, बारा चार, बारा पाच, बारा दहा, बारा अकरा, बारा बारा, बारा तेरा, बारा पंधरा, बारा सोळा, बारा वीस, बारा वीस, बारा एकवीस, बारा तीस, बाराशे तीस रुपये तीन मामा.
करना बोनी करना.
अकरा वीस, अकरा एकवीस, अकरा एकवीस, अकरा बावीस, अकरा तेवीस, अकरा चोवीस, अकरा पंचवीस, अकरा सव्वीस, अकरा सत्तावीस, अकरा अठ्ठावीस, अकरा एकोणतीस, अकराशे एकोणतीस, अकरा तीस, अकरा एकतीस, अकरा बत्तीस, अकराशे अकराशे बत्तीस रुपये, तेहतीस, अकरा चौतीस, पस्तीस, अकरा छत्तीस, सदोतीस, अकराशे सदोतीस रुपये तीन याच्या काय अकरा तीन एक, अकराशे एक रुपये तीन याच्या
अच्छा.
हा तोंडाची मिनिट बघ, काय करणार?
एक ऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, नव्याण्णव, एक, दोन, वीस,
ऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, दोघांनी नव्याण्णव, अकराशे अकरा एक, अकरा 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 वीस, अकरा वीस, अकरा तीस, अकरा एकतीस, अकराशे एकतीस दोघांनी, अकरा बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, अकराशे अडतीस रुपये, एकोणचाळीस, चाळीस, अकरा एक्केचाळीस, बेचाळीस, अकरा त्रेचाळीस, चौवेचाळीस, अकरा पंचेचाळीस, शेहेचाळीस, अकरा सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, अकरा एकोणपन्नास, पन्नास, अकरा एकावन्न, अकरा बावन्न, अकरा त्रेपन्न, चौपन्न, अकरा पंचावन्न, अकरा छप्पन, अकराशे सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, साठ, अकरा एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, अकराशे चौसष्ट रुपये तीन मामा.
एकतीस, एचार, तेहतीस, पस्तीस, सदोतीस, मामा.
पंच्याहत्तर, शहात्तर, एक हजार शहात्तर, सत्याहत्तर, ऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, अकराशे, अकरा, अकराशे एक, अकरा अकरा, अकरा एकवीस, अकरा बावीस, अकरा तेवीस, अकरा चोवीस, अकरा पंचवीस, अकरा सव्वीस, अकरा सत्तावीस, अकरा अठ्ठावीस, अकराशे अठ्ठावीस रुपये, एकोणतीस, अकरा तीस दोन एकतीस, अकरा पस्तीस, छत्तीस दोन सदोतीस, चाळीस, अकरा एक्केचाळीस, बेचाळीस.
शहात्तर, सत्याहत्तर, ऐंशी, नव्याण्णव, अकराशे एक रुपया, अकरा, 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 एकवीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस, एकोणतीस, एकतीस, अडव, बे,
त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, अकरा अठ्ठेचाळीस, दोन पन्नास, अकराशे पन्नास रुपये तीन मामा.
चौरे छे अठ्ठे मामा काय होणार?
बावन्न, दोन बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पैसष्ट, सहासष्ट,
त्रेपन्न पंचावन्न सत्ता
किती?
सदुसष्ट, एक हजार अकराशे रुपये, अकराशे एक, अकरा अकरा, अकरा बारा, वीस, अकरा एकवीस, अकरा बावीस, अकरा तीस, अकरा एकतीस, अकराशे एकतीस रुपये, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, अकराशे अडोतीस रुपये, तीन चार, एक एक्केचाळीस, एक हजार पंचेचाळीस, शेहेचाळीस, एक हजार सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एक हजार पन्नास, एक्कावन्न, एक हजार एक्कावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न,
अकराशे का? अकरा दहेगाव ना आपलं. वीस, बावीस, एकतीस, एकतीस येऊ दे. तेहतीस, पस्तीस,
साठ बासष्ट सदू एकाहत्तर
साठ, एकसष्ट, बासष्ट, सहासष्ट, चौसष्ट, सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, नव्वद, एक्क्याण्णव,
ते भाऊ ऐंशी नव्वद कर यार.
ब्याण्णव चौऱ्याण्णव शहाण्णव अठ्ठ्याण्णव एक तीन पाच सात नऊ अकरा
एक हजार ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, अकराशे, अकरा एक, अकरा दोन, अकरा तीन, अकरा चार, अकरा पाच, अकरा छे, अकरा सात, अकरा आठ, अकरा नऊ, अकरा दहा, अकरा अकरा, अकराशे अकरा, बारा, अकरा तेरा, चौदा, पंधरा, सोळा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, अकराशे एकोणतीस, अकराशे घेतले ना भाऊ, अकराशे तीस रुपये, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, अकराशे अडतीस रुपये, तीन चार, एक बारा अकरा,
तीस तीस हा याच्या याच्या
वीस, तीस, चाळीस, पंचावन्न, बावन्न, साठ,
बारा वीस, बारा एकवीस, बारा तीस, बारा एकतीस, बारा चाळीस, बारा एक्केचाळीस, बारा पचास, बारा एक्कावन्न, बारा बावन्न, बारा त्रेपन्न, बारा साठ, बारा एकसष्ट, बाराशे एकसष्ट रुपये, डीएम
साठ,
बारा साठ, बाराशे साठ रुपये, तीन मसालेवाले. हा त्रेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, साठ, एक हजार साठ रुपये, फिफ्टी, तेहतीस, छत्तीस, एक हजार छत्तीस रुपये, अडतीस, एक हजार अडतीस रुपये, बाराशे ये
एक
एक रुपया. अरे वीस,
बाराशे एक, बारा वीस, बाराशे एकवीस, बारा तीस, बारा एकतीस, बारा चाळीस, बारा एक्केचाळीस, बारा पचास, बाराशे पन्नास रुपये, तीन मसालेवाले.
तीस, चाळीस, पचास. चला रे पावती दे रे लगा की.
अकरा दोन, ग्यारा, अकराशे अकरा दोन, बारा, अकरा तेरा, चौदा, अकराशे चौदा रुपये, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, अकरा एकतीस, बत्तीस, अकरा तेहतीस, चौतीस, दोन पस्तीस, अकरा चाळीस, अकरा एक्केचाळीस दोन झाले बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस दोन सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास दोन झाले एक्कावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट अकराशे एकसष्ट रुपये तीन चार एक हजार तीस एक हजार चाळीस दोन झाले पन्नास दोन झाले साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव नव्याण्णव एक अकराशे अकरा दोन अकरा तीन अकरा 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 बारा अकराशे बारा रुपये तीन नाना भाऊ
बारा सोळा अकराशे अठरा बावीस चोवीस सव्वीस अठरा बत्तीस चौतीस एकावन्न, त्रेपन्न, पंचावन्न, सत्तावन्न, एकावन्न,
पन्नास बारा रुपया
बाराशे पन्नास रुपये बारा पन्नास बारा एकावन्न बारा बावन्न बारा सत्तर बाराशे बारा एकाहत्तर बाराशे एकाहत्तर रुपये तीन मसालेवाले वीस वीस झाले वीस पंचवीस तीस एक एकतीस दोन झाले एक्कावन्न एकोण एक्कावन्न तोंडाची बीट आली ना सातशे एक्कावन्न सातशे बावन्न सातशे बावन्न रुपये तीन एक हजार पा- हा?
एकावन्न साठ सत्तर पंचवीस एकतीस एकावन्न
एक्कावन्न का एक्कावन्न एक हजार बावन्न दोन झाले त्रेपन्न चोपन्न एक हजार पंचावन्न छप्पन एक हजार सत्तावन्न अठ्ठावन्न एक हजार एकोणसाठ साठ एक हजार एकसष्ट पासष्ट एक हजार त्रेसष्ट चौसष्ट एक हजार पासष्ट सहासष्ट चौ पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी एक हजार ब्याऐंशी त्र्याऐंशी एक हजार चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी एक हजार शहाऐंशी सत्याऐंशी एक हजार अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव एक हजार ब्याण्णव त्र्याण्णव एक हजार चौऱ्याण्णव पंच्याण्णव एक हजार शहाण्णव सत्त्याण्णव एक हजार अठ्ठ्याण्णव नव्याण्णव अकराशे एक अकरा दोन तीन अकरा चार वीस अकरा एकवीस अकराशे एकवीस रुपये अकरा बावीस अकरा तेवीस अकरा चोवीस अकरा पंचवीस
हा.
अकराशे सव्वीस,
सव्वीस अकरा सत्तावीस तीस अकरा एकतीस पस्तीस अकरा छत्तीस अकराशे छत्तीस रुपये सदवते अकरा अडवतीस
हा ना एक पावती आम्हाला द्या ना, दोन पावत्या तुमच्या आमच्या तर चाललंय ना.
अकराशे
अडतीस एकोणचाळीस चाळीस एक एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस
आमच्या दुकानात इकडं कॉपी वाकड.
गाव कोणतं आहे? एक रुपये.
एकोणपन्नास अकराशे एकोणपन्नास रुपये.
मित्रांनो, ही होती सोमवार चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस ची कांदाची अपडेट. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला, धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करत चला, कमेंट करत चला. धन्यवाद. जय महाराष्ट्र.